Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेने केली आत्महत्या. आत्महत्येस आईसह दोन मुलांचा समावेश. दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेने आपल्या दोन मुलांसह संपवली जीवनयात्रा. माहेरून वेळोवेळी पैसे आणण्यासाठी शारीरिक व मानसिक छळ करून विवाहितेस आत्महत्येस प्रवृत्त केल्याची घटना दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे घडली असून विवाहितेने दोन मुलांसमवेत शेततळ्यात उडी मारून जीवनयात्रा संपविल्याने दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पुरकर राहणार धोंडगव्हाणवाडी, तालुका चांदवड यांचा विवाह अर्जुन सुदाम मुळाने राहणार खतवड, तालुका दिंडोरी यांच्याबरोबर सोळा मे दोन हजार बारा रोजी झाला होता. उभयतांच्या लग्नानंतर तीन वर्षे सासरच्यांनी अश्विनीला व्यवस्थित नांदविले. तदनंतर माहेरून पैसे आणण्यासाठी तिच्यावर सासरच्यांनी दबाव यंत्राचा वापर केला. याबाबत तिने माहेरच्यांनाही माहिती दिली होती. मात्र मुलीला त्रास सुरूच राहिल्याने अखेर अश्विनीच्या वडिलांनी पैसे देण्याचे कबूल केले. मात्र मुलीला त्रास देऊ नका असेही सांगितले. सन दोन हजार अठरामध्ये अश्विनीला सासू, नवरा व दीर यांनी शिवीगाळ व मारहाण केली. याबाबत अश्विनीने माहेरच्यांनाही माहिती दिली. नाईलाजाने अश्विनीच्या वडिलांनी पाच लाख रुपये रोख अश्विनीच्या सासरच्यांना दिले. काही दिवस सारे काही ठीक चालले, परंतु पुन्हा अश्विनीला त्रास देऊन पाच लाख रुपये घेऊन येण्यासाठी दबाव सुरू झाला. अखेर पुन्हा अश्विनीच्या वडिलांनी तीन लाख रुपयांची तजवीज करून व सासरच्यांना ही रक्कम पूर्णतः दिली. यावरून पाच लाख रुपये मागितले, तीनच लाख रुपये दिले असे बोलून कुरापत काढून वाद घातला. त्यानंतर अश्विनी व तिचे पती यांना वाद नको म्हणून पिंपळगाव बसवंत येथे तीन महिने वेगळे ठेवले. मात्र अश्विनीचे मन वळवून पुन्हा खतवडला आणले व पुन्हा त्रास देऊन पैशांची मागणी केली. हा प्रकार वेळोवेळी सुरूच राहिल्याने अश्विनी हतबल व अस्वस्थ झाली. अखेर तिने आपल्या दोन मुलांसमवेत जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतला. सव्वीस तारखेला अश्विनी यांचा मुलगा सिद्धेश वयवर्ष नऊ व विराज वयवर्ष सहा अशा दोघांसमवेत राहते. घराच्या शेततळ्यात उडी मारून जीवनयात्रा संपवली. अश्विनी यांचे वडील चंद्रकांत नारायण पुरकर यांच्या फिर्यादीनंतर अर्जुन सुदाम मुळाने नवरा, हिराबाई सुदाम मुळाने सासू, प्रमोद सुदाम मुळाने दीर या तिघांविरोधात पैशांची मागणी करून शारीरिक व मानसिक छळ करून आत्महत्येत प्रवृत्त केल्याचा गुन्हा दिंडोरी पोलिसात दाखल करण्यात आला आहे. तिघांना ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विलास लोंढे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साहेबराव वडजे, प्रदीप शिंदे, पोलीस नाईक कडाळे, पानसरे अधिक तपास करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, दिंडोरी.